हाईवे पे बहुत ज्यादा त्रास है, बहुत तकलीफ है। जब से ये हाईवे का काम चालू हुआ है तब से इतने ज्यादा लोग का एक्सीडेंट हो रहा है, कोई किसी का ध्यान नहीं है और सब बहुत ज्यादा परेशान है। हम लोग रोज के आ रहे हैं।
आपको क्या लगता है ये रोड बनाना जरूरी था क्या नहीं जरूरी था?
ये रोड बनाने की कोई जरूरत नहीं थी, ये रोड बनाना नहीं चाहिए था। यहाँ पे डामर का रोड था।
काय त्रास होतो या ट्रॅफिकमुळे तुम्हाला इकडे? रस्त्यामुळे खूप त्रास होतो, जीव धोक्यात टाकून काम करावा लागतो का?
जैसे आठ बजे निकलो तो बारह बजे पहुंचते हैं.
आप क्या इंडस्ट्री वाले हैं?
इंडस्ट्री वाले हैं.
माणूस असेल त्याला वेळेवर औषध पाणी होत नाही, खूप त्रास होतो, प्रत्येक गोष्टीचा आम्हाला त्रास होतो. आम्ही घरातून बाहेर पडू शकत नाही, विचार करावा लागतो आम्हाला घरातून बाहेर पडताना का आम्ही आमच्या ठिकाणावर वेळेवर पोहोचू का नाही.
मी याचा निषेध करतो आणि आता गावकऱ्यातर्फे आम्ही जो आज मोर्चा केला, आम्ही थोडा टाइम रोड बंद करणार, आम्हाला पब्लिकला त्रास द्यायचा नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. अहमदाबाद एक्सप्रेस वेची अवस्था आपण पाहू शकतो कशा प्रकारे. आपण इथे जर पाहिलं तर प्रचंड प्रमाणात या रस्त्यावरती आपल्याला खड्डे पाहायला मिळतात. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक बळी गेलेले आहेत, परंतु प्रशासनाचा मात्र याच्याकडे दुर्लक्ष आपल्याला पाहायला मिळतो. असं असताना भूमिपुत्र संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. जाणून घेऊया इकडच्या महिलांना नेमकं काय त्रास आहे. ताई, तुम्हाला काय त्रास होतो या सगळ्या खड्ड्यांमुळे, या या वाहतुकीच्या कोंडीमुळे मुलांना शाळेत सोडायला काय समस्यांना सामोरं जावं लागतं?
आमची मुलं शाळेत वेळेवर पोहोचत नाही. एखादा आजारी माणूस असेल त्याला वेळेवर औषध पाणी होत नाही, खूप त्रास होतो, प्रत्येक गोष्टीचा आम्हाला त्रास होतो. आम्ही घरातून बाहेर पडू शकत नाही, विचार करावा लागतो आम्हाला घरातून बाहेर पडताना का आम्ही आमच्या ठिकाणावर वेळेवर पोहोचू का नाही.
ताई, या सगळ्या दुर्घटना या ठिकाणी वाढल्यात. लहान मुलांच्या लहान मुलांना घेऊन तुम्हाला शाळेत जावं लागतं, शाळेच्या गाड्या वेळेवर येत नाहीत, त्यामुळे मुलांना शाळेत जायला उशीर होतो. प्रशासनाच्या याच्याकडे दुर्लक्ष आहे. काय सांगाल, तुमची व्यथा काय आहे?
ते शाळेत जायला आज पण तिची स्कूल होती, स्कूल राहिली, घरी रडतात पोरं का शाळेत जायला भेटत नाही. मुलांना अर्ध- मोठा भाऊ आहे तिचा, त्याला सवय झाली शाळेत वेळेवर पोहोचत नाही ट्रॅफिकच्या मुळे, मग शाळा त्याला सवय झाली शाळेत न जाण्याची, मग शिक्षण करायचं का नाही करायचं? मुलांना
किती किती वर्ष हा त्रास भोगताय तुम्ही?
सात आठ वर्ष जास्ती झालं.
म्हणजे पाहण्यासारखं आहे की देशातले प्रधानमंत्री असं सांगतात की मुलांना शिकवलं पाहिजे, परंतु आज ही मुलं कुठेतरी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. आता या समस्यांना कशा सामोरे जाणार आहेत तुम्ही?
का आता हे आंदोलनच केलं पाहिजे, म्हणजे करायला पाहिजे, सरकारने जरा लक्ष करायला पाहिजे, कारण दहा मिनिटांनी जिथे पोहोचायचे तिथे दोन तास लागतात आम्हाला जायला. तर याच्या बाबतीत काहीतरी सरकारने करायला पाहिजे.
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे दुर्घटना वाढल्यात, लोकांचे जीव चाललेले आहेत.
खूप वाढले आहेत, माणसं आजारी असतात तरी घेऊन जात जायला जाता नाही येत आम्हाला.
मग बाहेरला तुम्ही बाजाराला वगैरे जाता, मुलांना शाळेत सोडायला जाता, तेव्हा भीती वाटते का?
खूप खूप भीती वाटते. म्हणजे पोरं दोन दोन तीन तीन तास एका जागेवर उभे असतात, जेवण नाही खाय नाही, फक्त शाळेतून सुटले का दोन दोन तीन तीन तास घरी यायला लागतात त्यांना. याच्यावर काहीतरी करायला पाहिजे. खूपच म्हणजे एवढी व्यथा झाली आमची का घरातून बाहेर पडायला नको असं.
म्हणजे आपण जर पाहिलं तर महिलांची व्यथा आहे की त्यांना घरातून बाहेर निघताना त्यांना विचार करावा लागतो, जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागतो, परंतु प्रशासनाचा मात्र याच्याकडे आपल्याला पूर्णपणे दुर्लक्ष पाहायला मिळतो. अनिलजी, आज तुम्ही या ठिकाणी भूमिपुत्र संघटनेचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी झाला आहे, परंतु कुठे ना कुठेतरी या गोष्टी आपण जर पाहिलं तर गेल्या सातत्याने काही दिवसांपूर्वी या गोष्टी चालू आहेत, अनेक अपघात होतात, तुमची भूमिका काय असणार आता?
नाही, आपल्याला माहिती आहे की सायरस मिस्त्री जे टाटा समूहाचे माजी अध्यक्ष होते, त्यांचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर एकदम टॉप लेवलला इमिजिएटली ठरलं गेलं की हा सिमेंट कॉन्क्रीट रोड करायचा. त्याचं जवळजवळ सातशे कोटीचं बजेट पास केलं. पण त्यावेळेला सर्वसामान्य लोकांना काय त्रास होईल की तुमचा जो टाइमलाईन आहे, टाइमलाईन घेऊन चांगला रोड तोडून आणि जो लोकांना त्रास दिलेला आहे, रोडचे फोटो आम्ही समोर प्रदर्शित करीत आहोत. आणि दोन दोन चार चार तास म्हणजे ॲम्ब्युलन्स कशी जाणार, आजारी माणूस बॉम्बेला न्यायचा असेल तो कसा जाणार, एअरपोर्टला जायचं असेल तर कसं जायचं लोकांनी, ह्या सर्व अडचणीमुळे आम्ही आज निषेध आंदोलन करत आहोत. गडकरी साहेबांकडून ही अपेक्षा नव्हती. गडकरी साहेबांचा पारदर्शक व्यवहार असताना ह्या पद्धतीचा हा वाईट भ्रष्टाचार जो चालू आहे ना, त्याचा निषेध ह्या दृष्टीने आजचा आम्ही जाहीर करतो. Vasai Virar जिल्हा काँग्रेस
तुम्हाला असं म्हणायचं की गडकरी साहेबांना ते अधिकारी वगैरे त्या सगळ्या ह्या गोष्टी पोचवत नाहीयेत?
त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल या आंदोलनामार्फत त्यांना आज आम्ही ट्विट पण करू, त्यांना हे फोटो पण पाठवू. आमच्याकडे जे फोटो आहेत ते ऑलरेडी त्यांना पाठवलेले आहेत, त्यांनी याच्यावर ऍक्शन घेणं अपेक्षित आहे.
आपण जर पाहिलं तर आपल्या माध्यमातून गडकरी साहेबांना काँग्रेसच्या वतीने एक संदेश आहे की आपण लक्ष द्यावा, कारण देशातले एक चांगले नेते म्हणून तुमची ओळख आहे. Vijay Patil साहेब, आता काय भूमिका असणार आहे तुमची? कारण गेल्या सात वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे, काँक्रिटीकरण तर सुरू झालं, परंतु ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे हा फक्त मलिदा खाताना आपल्याला दिसतोय. येताना प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक आणि ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण झालं त्या ठिकाणी प्रचंड खड्डे पाहायला मिळतात.
नमस्कार, मी Vijay Patil, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस. आपल्याला माहिती आहे की इथे आज जो आंदोलन आहे हा गावकऱ्यांचा फक्त टेलर आहे, समजलं ना? हे जर असंच जर व्यथा राहिली तर मग एक दिवशी यांना पिक्चर दाखवून देऊ आम्ही. कारण गडकरी साहेबांना एकच विनंती करतो मी की तुम्ही फक्त नागपूरचेच गड घेऊन बसू नका, तुमच्या हातात पूर्ण भारत देश आहे आणि भारत देशामध्ये सर्वात ट्रॅफिक असणारा, सर्वात रहदारी करणारा हा मुंबई Ahmedabad Highway हा रोड आहे. इथे मेगा सिटीला जोडणारा हा रोड आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणा असेल, अ, कल्याण डोंबिवली असेल, इथून जाणारे पुणा असेल, गोवा रोड, या सर्व ट्रॅफिक हा या रोडवरनं चालतो. नंबर वनचा भारतातला हा रोड आहे आणि या रोडवरती नेहमीच अन्याय होत आहे आणि विशेष म्हणजे यांना इथल्या रा- राहणाऱ्या गावकऱ्यांना, रहिवाशांना त्रास होतोय. इथे जाणारे कॉलेजमध्ये जाणारे मुलं, शाळेमध्ये जाणारे मुलं, इथे ॲम्ब्युलन्स चालतायत, अ, इथे कामगार अ, मुंबई एरियामध्ये जात आहेत, उद्योगधंदे या एरियामध्ये भरपूर आहेत. अहमदाबादला जोडणारा रोड आहे, गुजरातला जोडणारा रोड आहे आणि या गुजरातला जोडणारा रोड आहे याच्यावरती ही जी व्यथा बारा वर्ष चालू झालेली आहे. जुना पूल पडला दोन वेळा, त्याचा गाळे पडले दोन वेळा, ते रिपेअर करताना सहा सहा महिने लोकांना त्रास दिला. मी तेव्हा निवेदन दिलं, त्या टायमाला पंतप्रधानांना नोटीस मारली, गडकरी साहेबांना खात्याला नोटीस मारली, त्यानंतर डबल नोटीस मारली, शेवटी मी हाय- माननीय हायकोर्टामध्ये पी एल दाखल केली. तेव्हा तो नवीन पुलाचं काम चालू झाला आणि तो कार्यरत झालेला आहे. आणि आम्हाला ते पूल झाल्यानंतर असं वाटलं की आता आपली व्यथा मिटली, पण याच्यामध्ये हे नवीन भूत कॉन्क्रिटीकरणचं काय गरज नव्हती. ज्या रोड जिथे नवीन बनवता तुम्ही रोड <coughs> तिथे तुम्ही चालू करू शकता, पण अशा ठिकाणी चालू करू शकत नाही. मी याचा निषेध करतो आणि आता गावकऱ्यातर्फे आम्ही जो आज मोर्चा केला, आम्ही थोडा टाइम रोड बंद करणार, आम्हाला पब्लिकला त्रास द्यायचा नाहीये, त्याच्याकरता आम्ही थोडा टाइम रोड बंद करून आम्ही चालू करू. जर हे निवेदन नीट ऐकलं नाही तर आम्ही आमचा पिक्चर दाखवू.
खरं आहे, कुठेतरी गावकरी त्रासलेले आहेत. असं असताना गावकऱ्यांकडे मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष होताना आपल्याला दिसतोय. एकीकडे Vasai Virar ही स्मार्ट सिटी असं म्हटलं जाते, परंतु त्या स्मार्ट सिटीतून जाणाऱ्या रस्त्याची अवस्था काय ते आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपूर्वी इथे अनेक लोकांचे बळी गेलेले आहेत, तरी सुद्धा जर प्रशासनाला जाग येत नसेल तर मग लोकांनी करायचं का? आता हे पाहण्यासारखं ठरेल की काँग्रेस आणि भूमिपुत्र संघटनेच्या काय भूमिका घेईल. Top ten Maharashtra news.